जनता की बात, जनता के साथ।
भरधाव वेगात येणारा टँकर पलटी, एक जखमी. नवापूर तालुक्यातील कोंडाईबारी घाटात अपघाताची मालिका सुरूच आहे. धुळे सुरत राष्ट्रीय महामार्गाचे चौपदरीकरणाचे काम संपण्यात येत असले तरी कोंडाईबारी घाटात अपघाताची मालिका दररोज सुरू आहे, हे नवलच. दुपारी एक वाजता धुळेहून सुरतकडे कच्चा तेल भरून घेऊन जाणारा टँकर क्रमांक जी जे बारा बी वाय पंचेचाळीस शून्य सहा हा कोंडाईबारी घाट भरधाव वेगात उतरत असताना खाम चौदर गावाच्या शिवारात वळणवर चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्याने पलटी झाला. या घटनेची माहिती महामार्ग पोलिसांना मिळताच घटनास्थळी पोलीस उपनिरीक्षक सुशांत वळवी, हेड कॉन्स्टेबल सुपडू राठोड, महेश बच्छाव, राकेश धनगर चौरे यांनी धाव घेतली. प्रथम त्यांना टँकर चालक राजकुमार मथुराप्रसाद सिंगल, राहणार मालमेर, राहणार राजस्थान याला जखमी अवस्थेत कॅबिन बाहेर काढून उपचारासाठी रवाना केले. या अपघातात टँकरचे बेरल फुटल्याने कच्च्या तेलाची रस्त्यावर गळती सुरू आहे. आतापर्यंत भरपूर प्रमाणात तेल रस्त्यावर वाहून गेले आहे. टँकरचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहे. गेल्या महिन्यात विसरवाडी येथे कच्चा तेल घेऊन जाणारा टँकरचा अपघात ब्रेक फेल झाल्यामुळे झाला होता. त्यात चालकाने आपला जीव गमावला. रस्त्याची सुधारणा होऊन अपघातांची मालिका बंद होत नाही हे नवलच आहे. Navapur Live न्यूजसाठी संजय वाणी, विसरवाडी.